राज्यभरातील शिक्षकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम न थकता अविरतपणे सलग 3 दशकांपासून करणारे मालेगाव येथील शिक्षक चळवळीचे नेते RD Nikam यांना पेन्शन संघर्ष योद्धा म्हणून संपूर्ण राज्य तसंच देशभरात ओळखलं जातं. शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी RD Nikam यांनी राज्यभरात कधी पायी तर कधी सायकलवारी करीत जनजागृती केली. स्वतःला पेन्शन सुरू असली तरी आपल्या शिक्षक मित्रांच्या हक्कासाठी त्यांनी हा लढा सुरू केला. निकम यांना राज्यभरात RD नावानं ओळखलं जातं. शिक्षकांच्या समस्यांना वाचा फोडणारे तसंच शिक्षकांच्या हक्काचं असं व्यासपीठ म्हणून RD यांच्या नेतृत्वाकडे पाहिलं जातं. RD हे फिरोज बादशाह यांच्या तालमीत तयार झाले. फिरोज बादशाह यांना आपलं मार्गदर्शन मानणारे आणि जिल्हा TDF तसंच माध्यमिक शिक्षक चळवळीत काम करणारे RD हे सर्वांना सुपरिचित आहे. त्यांनी नागपूर ते मुंबई असा तब्बल 1200 किलोमीटरचा सायकल प्रवास करून पेन्शनच्या न्याय हक्कासाठी जनजागृती केली. याच्या दुसऱ्या भागात मालेगाव ते मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा तब्बल 2500 किलोमीटरचा सायकल प्रवास केला. मुंबई ते दिल्ली हा तिसरा टप्पा त्यांनी सायकलनं पूर्ण केला. मालेगाव ते नागपूर इथं देखील त्यांनी सायकल प्रवास करून पेन्शन संघर्ष यात्रा काढली. इतकंच नव्हे तर शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी वेळोवेळी संबंधितांच्या दालनात तसंच नाशिक इथं विभागीय आयुक्त कार्यालयात उपोषण करीत समस्या मांडल्या आहेत. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ मिळावा यासाठी त्यांनी 2.5 वर्षांपूर्वी स्वेच्छा निवृत्ती स्वीकारत आपला पूर्ण वेळ शिक्षक चळवळीला दिलाय. शासकीय नियमानुसार 2005 नंतर शासकीय सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू नाही. मात्र हीच योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू व्हावी यासाठी RD यांचा संघर्ष सुरू आहे. स्वतःला पेन्शन मिळत असली तरी जोपर्यंत माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी तसंच पेन्शन लढ्यातील बांधवांना पेन्शन सुरू होत नाही तोपर्यंत मिळणाऱ्या पेन्शनमधील 1 रुपया देखील स्वतःसाठी खर्च न करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यानुसार RD स्वतःला मिळणाऱ्या पेन्शनमधील रक्कम या जुनी पेन्शनच्या लढ्यासाठी खर्च करताय. यापुढील काळात देखील शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी विधान परिषदेत RD Nikam आपला आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी त्यांनी गावभेटीवर भर दिला. 2005 नंतर शासकीय सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी यासाठी RD Nikam हे दिवसरात्र त्यांचं योगदान देत आहेत.